हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर इथे आता संध्याकाळची जेवण वगैरे आमची आवरून झाली होती आणि सकाळी जे काही तांदूळ, डाळ आणि तांदूळ मी भिजत घातले होते डोश्यांच्या बॅटरसाठी, तर ते मला आता मिक्सरमधून वाटून घ्यायचं होतं. तर ज्या पाण्यात मी भिजत घातलं होतं तर तेच पाणी मी वापरते, मी याआधीसुद्धा सांगितलं आहे. तर त्याच पाण्यात मी त्यांना थोडं थोडं पाणी घालून वाटून घेते आता मिक्सरमधून. आणि मी हे ट्राय करत होती, सॉरी मिक्सरमधून नाही, तर हे जे ज्युसर आहे तर मिक्सरचंही काम करतं, तर याच्यात म्हटलं करून बघूया ट्राय होतं का. तर फारसं व्यवस्थित यात होत नव्हतं, कारण जे काय असतं ना कमी होल्टचं असेल ते बहुतेक, तर त्यात बारीक वाटलं जात नव्हतं. पण तरीसुद्धा मी काम वाढवलं आणि आणखीन मला पुढे जाऊन रात्री आधीसाठी गुलाबजामुनसुद्धा बनवायचे होते. भरपूर लेट होणार होतं, पण तरीसुद्धा म्हटलं एक ट्राय करून बघूया. आणि असं बऱ्याचदा काही ना काही फसले जाते मी स्वतःच्याच हातून. तर अजिबात ते काम करत नव्हतं, फक्त मनस्ताप तेवढा झाला, नुसता वैताग झाला याच्यातून त्याच्यात, आणि भांडी मात्र खूप सारी भरली. तर एक दोनदा मी याच्यात करून बघितलं तर ते मला आवडलं नाही. मग शेवटी मग मी आपलं साधंच मिक्सर लावलं आणि त्याच्यात फिरवलं होतं. आणि काही काही वेळेला असंच होतं की आपण शॉर्टकट करायला जातो कामांना, पण ती आणखीन वाढून होतात. तर माझं तसंच झालं आजच्या दिवशी. तर याच्या आधी मी ते लहान जे आहे चटणीचं जे जार आहे त्यात पण फिरून बघितलं तर तेही भरलं आहे, आता हेही भरलं ना, तर परत साधं मिक्सर मला लावायला लागलं होतं नंतर. आणि हे जे काही डाळ आणि तांदूळ मी भिजत घातले होते तर ते आधीला माहिती नव्हतं सकाळी, आणि तो 2-3 दिवसापासून मला म्हणत होता की मम्मी डोसे किंवा इडली कर म्हणून. तर त्याला माहिती नाही की मी घरी भिजत घातलं आहे. तो बाहेरून क्लासमधून आला तो रात्री, तेव्हा त्याच्या बाबांच्यासोबत ते परत पुन्हा बाहेरचं बॅटर घेऊन आले. तर ते पॅकेट तर नंतर दुसऱ्या दिवशी तसंच आम्ही परत केलं होतं. आणि त्याच्यासाठी हे सरप्राईज होतं की मी बनवते घरी असं. तो घरी आल्यावरच त्याला माहिती झाला आणि त्याचा आनंद मग तुम्ही बघितलाच असेल. तर हे साधं मिक्सर लावूनच मला ते वाटून घ्यायला लागलं, याच्यातच ते व्यवस्थित झालं होतं. आणि सोबतच बऱ्याच दिवसांपासून आधीचं जे काही गुलाबजामुनचं पाकिट आणून पडलं होतं तर तेही होत नव्हतं, त्याचंही आज उद्या करू असं म्हणून ते राहत होतं, मागे मागे पडत होतं. तर आज तेही करून घ्यायचं होतं आणि त्यातल्या त्यात मी हा एवढा पसारा वाढवला होता, त्यात ट्राय करून बघत होते. तर हे वाटून झाल्यानंतर मग आधीसाठी ते गुलाबजामुन बनवायचे होते. तर हे जे पाणी आहे थोडं राहिलेलं डाळ तांदूळ ज्यात भिजत घातले होते तर ते मी आता याच्यात काढून ठेवलेलं आहे. आणि उद्या मला डोसे बनवताना जर का फार पीठ असं घट्ट वाटलं तर मी हे थोडं थोडं करून त्यात वापरेल. तर हे पाणी टाकून द्यायचं नसतं, मी तेच वापरते.
आणि तुम्हाला मी या आधीच्या व्हिडिओत प्रमाण दाखवलं आहे की किती डाळ आणि तांदूळ मी घेतले आहेत, खूप कमी होतं घेतलेलं, पण तरीसुद्धा लास्ट टाईम मी 3 लिटरचा जो काही कुकर असतो आपला, तर त्यात बॅटर ठेवलं होतं, तर ते पूर्णपणे बाहेर उतू गेलं होतं. तर त्यासाठी मी आज हे 5 लिटरचा जो काही कुकर असतो तर तो घेतलेला आहे. आणि बॅटर वाटून झाल्यानंतर लागलीच मी त्यात मीठ घालून देते, कारण ते प्रमाण आपल्याला पटकन लक्षात येतं किंवा तेव्हा ते कमी असतं पीठ म्हणून. तर एकदम फुलल्यानंतर जर का आपण पीठ घालायचं म्हणजे सॉरी मीठ घातलं तर जास्त होऊ शकतं आपल्याच्याने, कारण त्याची क्वांटिटी वाढलेली असते, त्याच्यात एअर बबल्स असतात दुसरं काही नाही, त्यामुळे आपल्याला पीठ खूप जास्त वाटतं. त्यामुळे मी सुरुवातीलाच घालून घेते. आणि मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे उद्या सकाळी आता 2 ते 3 तास मी त्याला उन्हात ठेवेल हा कुकर असाच्या असा. आणि आता सध्या मात्र थोडंसं उबदार जागा बघून रात्री तिथे ठेवायला लागतं. तर मी ट्रॉलीत ज्या काही असतात आपल्या, तर त्यांच्या खाली ठेवलेलं आहे मी ट्रॉलीच्या खाली, जिथे सिलेंडर ठेवलेलं असतं तिथे, कारण ते बाहेरून पॅक असल्यामुळे कमी हवा त्यांना कुकरला तिथे लागेल.
तर आता वाजलेत 9 आणि माझं असं चाललं होतं की जे मी डाळ आणि तांदूळ भिजत घातलं होतं तर ते मी सकाळी जरी मी मिक्सरमधून फिरवलं असतं तरी चाललं असतं, पण ठीक आहे म्हटलं फर्मेंट होऊन जाईल लवकर. आणि आधीला मग ते बघितलं की त्याला धीर नाही राहत, आजच कर आत्ताच कर असं त्याचं असतं, म्हणून मी ते फिरून घेतलं, कारण उद्याही होईल त्याला आणि परवाही 2 दिवस त्याला होईल ते नाश्त्याला किंवा मग टिफिनमध्ये वगैरे देता येतील. तर वाजले आहेत, अजिबात इच्छा होत नाही आता काय करायची, कारण सगळं किचन आवरून झालेलं आहे, पूर्ण क्लीन केलेलं आहे, थोडीफार भांडी आहेत आणि ती याच्यासाठीच ठेवली भांडी की मला गुलाबजामुन करायचे होते. पण आता 2 मिनिटासाठी बसली, पण आता उठावं असं वाटत नाही आहे. पण आधी तुम्हाला दाखवते काय करतोय तर.
बाय the way, मला खूप पेशन्स आहे.
करू का नाही मग उद्या करू?
नाही कर, आता कर, पण मी डोस्यांचं बोलत होतो ना.
ओके, मदत करशील ना पण मग?
पेशन्स आहे मला. डोसा ना तू बोल, त्याच्यात करेल.
डोसे नाही, डोसे नाही, आता गुलाबजामुन बनवाय.
मला फक्त खायला पाहिजे चांगलं.
हां, मग आता एक काम कर, हँडवॉश कर चांगले.
केले. अच्छा, आलो.
तोपर्यंत मी कणिक मळते. मस्त हँडवॉश कर आणि कुठेच हात नको लावू त्यानंतर.
आणि एक चांगला मूवी लावा, एक चांगला मराठी ओल्ड मूवी लावा.
हां ओके, मग आता छान मराठी मूवी लावा. आता मूवी लावतो आणि आम्हाला खूप आवडतात जुनी मराठी चित्रपट बघायला, आणि खास करून अशोक मामा झाले, लक्ष्मीकांत बेर्डे, प्रेमाने आपण त्यांना लक्षाच म्हणतो, तर त्यांचे मूवी बघायला आवडतात. मी तर रिपीट रिपीट बघते. तर लावते आता एखादा चांगला मूवी बघते, तो लावते आणि मग बनवते. एवढा काही फारसा वेळ नाही लागत त्याला म्हणा, तरी होईल एका तासात सगळं आवरून.
तूप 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 तूप.
ए ते तूप देवांचं आहे,
मग माणसाचं तूप कोणतं आहे?
ते देवांचं म्हणजे देवांना दिवे लावण्यासाठी ते.
ना, आपलं तूप कुठे आहे?
कशात कणिक भिजून येतं? अरे दूधच नाही गरम करायला ठेवलेलं.
हा काय बाई यार तू, शी शी. हा कणी कशात, कणी कशात मळायची ना कणी.
शी पशाशी. आधी दूध गरम करायला ठेवून दे.
हे काढ खालचं आणि धुवून दे चांगलं.
आणि संध्याकाळपासून दूध आणून ठेवलेलं होतं आहोंनी, पण मी गरम करायलाच त्याला विसरले. आत्ताशी ते थोडं कोमट झालं असतं, म्हणजे कणिक वगैरे मळायला बरं पडतं, कारण गुलाबजामुनची जी काही कणिक असते, पीठ मळतो आपण, तर दुधात ती मळली जाते आणि त्याला थोडंसं असं कोमट असं दूध लागतं. तर त्यासाठी आता हे मला थोडंसं गरम करून घ्यायला लागणार आहे. आणि कणिक मळून झाल्यानंतर मग परत त्याला पूर्णपणे मी गरम करून घेईल. आणि आधीचं असं आहे की करेल तर एखाद्या वेळेस एवढी मदत करेल त्याला किचनमध्ये काम करायला आवडतं खूप, नाहीतर मग एखाद्या वेळेस किती तुम्ही त्याला आवाज देऊन देऊन थकून जाल तरी तो तुम्हाला हो सुद्धा म्हणणार नाही, नाही सुद्धा म्हणणार नाही, म्हणजे रिस्पॉन्सच नाही देणार कसला काहीच, असं त्याचं असतं. आणि कधी कधी लहर असली की मग पोहे बनवेल, मॅगी बनवेल, काय काय ते नवीन आयटम बनवतो ते खाऊ घालतो. कोल्ड कॉफी खूप छान बनवतो बाकी आधी, आणि सोबतच मॅगी छान बनवायला लागला आता, पण कोल्ड कॉफी खूप म्हणजे अशी स्पेशालिटी त्याची. आणि दुसरी गोष्ट अशी की फ्रेंच फ्राईज खूप छान बनवतो तो, दोघं गोष्टी.
किती वरती?
काय माहिती किती बनते, त्याच्यावर लिहिलेलं असतं.
मी वाचतो नेहमी. 80.
नक्की.
80 लिहिलंय का झाकण ठेवलंय?
ते उद्या लागेल.
उद्या काय होडी? याला टच करू.
आणि हे गुलाबजामुन बनवायला घेतले आणि आता थोडंसं लेट पण झालं होतं, तेव्हा मला आठवलं की मला यात थोडंसं मावा मिक्स करायचा होता. तर अहो म्हणत होते जाऊन घेऊन येतो, पण मीच कंटाळा केला, कारण त्यांना जायला यायला अजून वेळ लागला असता, तोपर्यंत थांबावं लागलं असतं आणि ऑलरेडी खूप लेट झालं होतं. तर मी तसंच बनवलं, पण एखाद्या वेळेस तसंही ट्राय करून बघा, खूप छान लागतं, बरेच जण बनवतही असतील. तर ह्या वेळेस हे मोठं पाकिट घेतलं गेलं होतं माझ्याच्याने, नाहीतर दरवेळेस मी लहान आणते, ज्याच्यात की 40 वगैरे होतात गुलाबजामुन, आणि त्यात मग मी तो मावा थोडा मिक्स करते, तर खूप छान लागतात. पण खूप असं मळून मळून घ्यायला लागतं आधी तो मावा जो आपण आणलेला असतो तो, आणि मग त्यानंतर तो ह्या कणकेत मी मिक्स करते, तर खूप छान टेस्ट येते त्यालासुद्धा. आणि गुलाबजामसाठी जो काही पाक आपण बनवतो, चाशणी आपण बनवतो, तर त्याच्यासाठी मी ज्या वाटीने साखर घेते, तर आता इथे मी 2 वाट्या साखर घेतली आहे, तर 4 वाट्या मी त्याच्यात पाणी घातलं होतं. आणि छान असा तो पाक आपला बनून तयार होतो, फारसा घट्टही नाही आणि पातळही नाही, एकदम परफेक्ट असा तो बनतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी जेव्हा माझ्या आधीच्या घराकडे राहायची तेव्हा माझ्याकडे खूप सारे गुलाबाची फुलं होती, असे गावठी गुलाब होते. तर मी हे गुलाबजाम बनवायची तेव्हा त्याची चाशणी बनवायची, पाकात मी गुलाबाच्या पाकळ्या धुवून स्वच्छ करून टाकायची, तर इतका छान सुगंध घरभर पसरायचा गुलाबाचा, किंवा मग गुलाबजल असतं आपलं, तर ते टाकायची मी ह्या पाकात, तर खूप छान असा वास हा घरभर पसरायचा.
पण आज फुलं तर नव्हती गुलाबाची, पण गुलाबजल होतं घरात, तर तेही घालायला मी विसरले, ज्यामुळे खूप छान वास येतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि आधीच असं चाललं होतं की गोल नको बनवू मम्मी, काहीतरी आपण वेगळे शेप देऊ त्याला, हे ते असं काय तर खेळ चालले होते बऱ्याच वेळपर्यंत. मग एकदाचं बनवायला लागला तर खूप छान बनवले होते आणि मी थोडेच बनवले. मग नंतर मी तळायला घेतले होते. मग आधी आणि त्याच्या पप्पांनी दोघांनी बनवले. परत त्यांना थोडंसं मी हेल्पसाठी बसली होती, कारण तळायला संपले होते माझ्याकडे म्हणून.
घरचे गुलाब होते आपले सगळे गावठी, तेव्हा रोज पेटल्स वगैरे टाकून बनवायचो.
आणि आधीचं काम कमी आणि मस्ती जास्त चालली होती. मी जे काही बनवत होती ते तो त्यांना मोडून म्हणजे लहान लहान बनव मम्मी, अगदी लहान करा असं म्हणत होता. आणि माझं असं होतं की जेवढ्या लवकर होतील तेवढं बरं होईल म्हणून मी मोठे मोठे बनवत होती. तर तो प्रत्येक मोडून माझ्या हातात देत होता की नाही अजून लहान कर, याच्यात दोन कर.
मुलांचं एकच मोटिव्ह आहे.
आणि अहोंचंही तेच म्हणणं होतं की लहान कर म्हणून. आणि मला असं आहे की मला ते एकदम सुकेवाले आवडतात, ज्यांच्यात की फारसा असा पाक आतमध्ये गेलेला नसतो, ते थोडे कच्चे असतात, तसे मला आवडतात. आणि आदिला आणि आहोंना एकदम सॉफ्ट झालेले, आतपर्यंत रस गेलेले असे आवडतात. तर मी माझे पाकात टाकून वरच्यावर लागलीच काढून घेते. थोडा पाक कमीच करते मी त्यासाठी, आणि त्यांचे जे काही ते तेवढे त्यात राहू देते. तसं तर मला फारसं गोड आवडत नाही, पण बनवली काही अशी वस्तू घरात तर खावंसं वाटतं म्हणून मी थोडेसे बाजूला काढून ठेवते माझ्यासाठी. आणि इथे आता आपला पाक पण झालेला होता, जी काही चाशणी असते ती, आणि त्यात मी वेलची कुटून घातली होती आता. आणि सोबतच मी आता हे जे काही गुलाबजामुन बनवून झाले होते तर ते तळत होती, जेवढे झाले होते तेवढे, परत आणखीन थोडे बनवायचे बाकी होते. खूप लवकर झालं असतं, पण आधीने खूप जास्त हे केलं की लहानच बनव लहानच बनव म्हणून त्याला खूप वेळ लागला होता. आणि हे सगळं आवरताना मला रात्रीचे 10:30 झाले होते, पण तरीसुद्धा किती लेट झालं तरी किचन आवरणं हे कंपल्सरी असतं, त्याशिवाय मला शांत झोप लागलीच नसती. तर ते सगळं संपूर्ण किचन आवरून घेतलं आणि तसंही थोडंसं तुपाचे वगैरे बाहेर शिंतोडे थोडेफार उडलेलेच होते, तसंही आपण ठेवू शकलो नसतो. तर मी सगळं पुसून घेतलं, सगळं किचन वगैरे आवरलं. आणि भांडी तर एवढी होती की म्हणजे सांगायलाच नको एवढी भांडी होती आजच्या दिवशी, कारण स्वयंपाकाची पण होती, नाही स्वयंपाकाची आवरून झाली होती, पण त्याच्यातच होती ते जाडीमध्ये. आणि त्याच्यावरनं परत आणखीन मी जे काही मिक्सरमधून फिरवलं ते बॅटर डोस्यांचं, तर त्याची एक्स्ट्राची भांडी निघाली होती. परत आत्ताही भांडी निघाली, तर भरपूर अशी भांडी होती, ती सगळी आवरत म्हणजे भांडी वगैरे आवरूनच मला 10:30 झाले होते, 10:30 10:45. तर रात्रीच्या वेळेस संपूर्ण किचन कट्टा असा छान असं क्लीन करणं ही खूप लहान अशी सवय आहे, पण खूप छान वाटतं दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आपण असं सगळं नीट आणि क्लीन बघतो तर स्वयंपाकाला किंवा नवीन दिवसाची सुरुवात आपली चांगली होते बायकांची स्पेशली, कारण आपल्याला तर अर्ध्याहून जास्त वेळ दिवसभरातून किचन कट्ट्यासमोरच काढावा लागतो, कारण सकाळपासूनच आपला नाश्ता, चहा, परत टिफिन, जेवणं हे काही सगळी धावपळ चाललेली असते, तर ते तिथेच असते. तर सुरुवातीलाच जर का घाण वगैरे दिसली तर ती आवरायला वेगळा वेळ लागतो, त्यापेक्षा रात्रीच आवरलेलं बरं पडतं.
तर संपूर्ण किचन मी इथे आता हे पुसून घेतलं. आणि मला आज एवढं म्हणजे मी परत परत का म्हणते की खूप लेट झालं, खूप लेट झालं, कारण आमची संध्याकाळची जेवणं नेहमी खूप लवकर होतात आणि मग त्यामुळे आमचं झोपणंही खूप लवकर होतं. तर आज खूप लेट वाटतं आता मला, 10:30-11 म्हणजे खूप वेळ झाला आहे असं वाटतं. तर प्रत्येकाच्या घरातही वेगवेगळं असू शकतं, कारण बऱ्याच जणांचं, बायकांचं, बिचाऱ्यांचं खूप उशिरापर्यंत काम चाललेलं असतं. रोजचं काम त्यांचं 11पर्यंत चाललेलं असतं काही जणींचं, कारण प्रत्येकाच्या घरात माणसांच्या म्हणजे ऑफिस टायमिंगवर सगळं रुटीन ठरलेलं असतं. त्यामुळे खूप जणींना खूप लेटही होत असेल, कारण घरी जर का उशिराच आले सगळेजण घरात तर मग स्वयंपाक काय करणार आहे तेवढ्या लवकर बनवून, त्याच्यासाठी लेटच होतं. माझं लवकर आवरून होतं. कधीतरी एखाद्या वेळेस सुट्टीचा दिवस असेल किंवा नेक्स्ट डे सुट्टी असेल तर आरामाने उठायचं आहे म्हणून मग त्या दिवशी एखाद्या वेळेस लेट होऊ शकतं, तर तो अपवाद आहे. पण जास्त करून तर माझं संध्याकाळी लवकरच आवरून होतं आमचं. आणि हे जे काही सिंक आहे त्यातील जी काही जाळी आहे तर ती एक वेळेस आपण सकाळी म्हणजे एवढी स्वच्छ नाही केली तरी काही हरकत नाही, पण रोज रात्री झोपताना मात्र तिला स्वच्छ करूनच झोपायचं. कारण असं की रात्रीच्या वेळेला घरात शांतता असते आणि कॉक्रोच वगैरे यायची खूप जास्त भीती असते. आणि त्यातल्या त्यात आता मी जो काही गॅस घेतलेला आहे तर मी भरपूर जणींचं म्हणजे असं ऐकलं की त्याच्याखाली कॉक्रोच होतात, जो असतो आपला जुना तोच चांगला असतो असं काहीतरी. त्यामुळे मी एवढी काळजी घेते, रोजच्या रोज मी गॅसच्या खालूनसुद्धा एक कपडा मारूनच घेते. आत्तापर्यंत तरी मला काही जाणवलेलं नाही आहे, पण इथून पुढे आता बघूया. त्यामुळे मी आधीच काळजी घेते. आणि त्याशिवाय कॉक्रोच हे म्हणजे सिंकच्या खाली जिथे जो कप्पा असतो तिथे किंवा मग सिंकमधूनच जास्त त्यांचं प्रमाण असतं येण्याचं, तर तेच जर आपण स्वच्छ ठेवलं, फक्त एवढी जरी काळजी घेतली तर घर नीटनेटकं राहतं. आणि म्हणूनच मी सकाळी तर ही जाळी रोजच्या रोज नाही स्वच्छ करत, कारण दिवसभरात भरपूरदा भांडी धुणं होतं, काही ना काही आपलं सुरूच असतं. पण रात्री मात्र सगळं आवरून झाल्यानंतर मी ती जाळी रोजच्या रोज घासून घेते व्यवस्थित, सगळं अन्न जे काही त्याच्यात अडकलेलं असतं ते काढून घेते. त्यासोबतच जो काही कपडा असतो प्लॅटफॉर्म पुसायचा, परत घासण्या झाल्या त्यांच्यातही कुठलंच अन्न राहू द्यायचं नाही. दोघं तिघं घासण्या मी स्वच्छ धुवून ठेवते रात्री. आणि गुलाबजामुन झाले होते, पण आधीला असं होतं की आता केव्हा खायला भेटतील, मम्मी किती वेळ लागेल त्यांच्यामध्ये पाक जायला आणि मग सकाळपर्यंत मुरवत बसावं लागेल का, तर त्याच्यासाठी म्हटलं याचं स्कूल आहे, एवढं सकाळी खाणं होणार नाही. तर मग मी त्याला लागलीच म्हटलं की देवांना नैवेद्य दाखवून दे. त्याचं काही खरं वाटत नव्हतं, त्याने खाल्लंच असतं झोपायची वेळपर्यंत. तर मी जागी होती तोपर्यंत मी त्याला त्याच्याच हाताने नैवेद्य द्यायला सांगितला देवांना, आणि मग त्यालाही दिलं होतं खायला.
बोल.
कृष्ण अर्पण बोलून हात जोडशील 2 मिनिटं डोळे बंद करून.
कृष्ण अर्पण.
आणि जसंच नैवेद्य देऊन झालं तसं आधीने एक 5 मिनिटात ती वाटी तिथून हलवली आणि तेच खायला घेतलं होतं. आणि हा असं काहीसं किचन कट्टा आवरलेला दिसला की परत काही करायला घ्यायला अजिबात वाटत नाही, मनच नाही होत.
तर हे दोन प्रकारचे गुलाबजामुन मी बनवते.
तर आधीने मलाही टेस्ट कर टेस्ट कर म्हणून बळजबरीने एक घास भरवला होता.
दोन प्रकारचे याच्यासाठी की आधीला आणि त्याच्या बाबांना असे पाकातले आवडतात, त्यांच्यात की खूप जास्त पाक आणि असे सॉफ्ट झालेले असतात.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच तुमचे काही सजेशन असेल तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि मला असे सुके आवडतात की यांच्यात फारसा पाकही आतमध्ये गेलेला नाही आहे. तर हे माझ्यासाठी मी काढून ठेवलेले आहेत आणि हे आधीचे आणि त्याच्या बाबांचे.
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. बाय.